तुम्ही कालपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. त्यावर मानिनी म्हणतात की नाही काव्या, मला पाण्याचा एक घोटसुद्धा जात नाही आहे घशातून खाली, आणि तू काय सूप पाजणार आहेस का मला? नाही मी काहीच खाऊ शकत नाही. त्याच वेळेला बाजूलाच पार्थ बसलेला असतो. तो म्हणतो की आई बंद कर हे सगळं तुझं नाटक. नाही म्हणजे तुला त्रास होतो हे ठीक आहे, पण म्हणून तू अन्न पाणी सोडलेस ना हे मला पटत नाही आहे. तेव्हा आता विक्रमला राग येतो. विक्रम म्हणतात झालं मानिनी, तुला नाही प्यायचे का ते सूप? ठीक आहे काव्या, पार्थ चला जा तुम्ही रूममधून बाहेर, मी बघतो आता ही कसं खात नाही ते. त्याच वेळेला काव्याला नंदिनीचं बोलणं आठवतं की का काव्या तुलाच नंदिनी व्हावं लागेल. आता बाबांनी मला प्रवेश नाकारला त्यांच्या रूममधला आणि म्हणूनच काकूंची काळजी तुला घ्यायची, लक्षात ठेव. ते किती नाही म्हणाले, किती चिडले तरीसुद्धा तू तिथून जागा सोडायची नाही. म्हणूनच काव्या म्हणते की बाबा असं कसं? नाही हां बाबा, मी सूप बनवले आणि ते मी माझ्या हाताने आईंना देणारच, आणि सूप पिल्याशिवाय मी रूममधून बाहेर पण जाणार नाही. तेव्हा आता मानिनी काव्याकडे पाहतात आणि म्हणतात की काय गं काव्या, तू पण किती आग्रह करशील? ती म्हणते की नाही काकू, तुम्हाला हे सूप प्यावंच लागेल. मग आता मानिनी हा हळूहळू सूप पित असतात, म्हणजे काव्या स्वतःच्या हाताने त्यांना ते सूप पाजत असते आणि इकडे पार्थला मात्र वेगळाच आनंद झालेला असतो. तर पुढे आता पार्थ आणि विक्रम रूममधून बाहेर निघून जातात. तर आता काव्या आणि मानिनी ह्या दोघीच रूममध्ये असतात. त्याच वेळेला मानिनी काव्याचा हात हातात घेतात आणि म्हणतात की काव्या तू किती खमकी आहेस गं, मला ना नंदिनीचं खूप वाईट वाटतं, कारण तिचा तो हळवेपणा आड येतो. तू कशी खमकी आहेस, स्ट्रॉंग आहेस, त्यामुळेच तू नंदिनीला ह्या सगळ्यांमधून वाचवशील का गं? ती ज्या चक्रव्यूहात सापडलेली आहे त्यातून तू तिला बाहेर काढशील ना? तेव्हा काव्या म्हणते की काकू तुम्ही काळजी करू नका, आता बघा ही काव्या काय करते ते, हिला फक्त एक पुरावा मिळू द्या, मग त्या वसुआत्यांचा खरा चेहरा घरच्यांसमोर आणायला मला वेळ नाही लागणार आणि मी त्यांना अशी शिक्षा देईल ना ते पण बघाच. माझ्या ताईच्या डोळ्यात आत्तापर्यंत खूप वेळा त्यांच्यामुळे पाणी आलंय. माझ्या ताईची अशी जी काही घरात फरफट होतीये ना ते मला पाहवत नाही आणि मी लवकरच पुरावासुद्धा शोधणार आहे. त्याच वेळेला मानिनीला खूप बरं वाटतं की एक लहान बहीण असूनसुद्धा बहिणीची किती काळजी करते याचं त्यांना नवलच वाटतं. तर दुसरीकडे आता नंदिनी ही रूममध्ये असते. तर जीवा तिला म्हणत असतो की तुला कधीही मदत लागली तर मी आहेच नंदिनी, तू काळजी करू नकोस. मग नंदिनी म्हणते की तुम्ही आहात ना माझ्यासोबत? तेव्हा जीवा म्हणतो की मी आहे तुझ्यासोबत, पण किती दिवस, कायम ना? त्याच वेळेला नंदिनी जरा लाजते, कारण पा जीवा तिला असा प्रश्न विचारतो की तुला कायम साथ देण्यासाठी मी हवाय का? मग नंदिनी म्हणते की तुम्ही जिमला नाही गेलात का? त्याच वेळेला मग आता जीवा म्हणतो की नाही, मी आज जिमला नाही जाणार आहे, कारण मला तुझी खूप काळजी आहे. मग नंदिनी पुढे काहीच म्हणत नसते. तर आता काव्या ही तर आता काव्या ही रूममध्ये आलेली असते. पार्थ विचारतो की रूममध्ये येऊ का आम्ही दोघंजणं? जीवा म्हणतो की अरे विचारता का, या ना. मग आता सगळेजण नंदिनीच्या रूममध्ये आलेले असतात. तर मग आता काव्या, पार्थ हे जीवा आणि नंदिनीच्या रूममध्ये येतात आणि आता तिथे ते चौघंजणं विचार करत असतात की नंदिनी, तुला न्याय मिळवण्यासाठी आम्हाला आता काहीतरी गोष्ट हातात यायला पाहिजे, म्हणजेच आपलं ते अर्धवट पडलेलं चित्र पूर्ण करण्यासाठी आपल्याला काहीतरी एक क्लू हवा आहे आणि आपल्याला त्या पुराव्यापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मग नंदिनी म्हणते की तेच मला पण म्हणायचं आहे, कारण मला माहिती आहे की माझ्याकडून जे पण काही बोललं गेलं ते सगळं खरं आहे, पण वसू आत्या जे मला शब्दांमध्ये अडकवून मला कमजोर करताय त्याच्यासाठी मला पुरावा हवा आहे, कारण मला माझं स्वतःचं नाही पण बाबांची अवस्था पाहवत नाही आहे. त्यांनी माझ्याबरोबर चक्क नातं तोडले आणि मला ते आता सहन होत नाही आहे. तर काव्या म्हणते की ताई तू काळजी करू नकोस, हे बघ मला तुझी पूर्ण जिम्मेदारी घेतलेली आहे मी आणि मी खूप खमकी आहे, त्यामुळेच मी वसू आत्यांना धडा शिकवणार आहे. आता ते चौघांचं असं बोलणं चालू असतं एकत्र आणि नेमकं मंजूने आता त्यांना चौघांना रूममध्ये एकत्र जाताना बघितलेलं असतं. तर आता ही मंजू वसू आत्यांकडे जाते आणि वसू आत्यांना सांगते की काय गं तू इथे काय करतेस, बाहेर बघ जरा, ते चौघंजणं ते जीवा, नंदिनी, काव्य आणि पार्थना चौघंजणं तिथे रूममध्ये गेले आणि कडी पण बंद करून घेतली. नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी शिस्ते हां वसू, तू इतकी शांत बसू नकोस, तुझ्याबद्दल नक्कीच काहीतरी पुरावा शोधत असतील बघते. मग आता वसू आत्या आणि रम्याला मोठा धक्काच बसतो. तर त्या दोघी विचार करतात की आता ह्या चौघांना नक्की एकत्र रूममध्ये काय बोलायचं होतं इतकं महत्त्वाचं. म्हणूनच वसू आत्या म्हणतात की मी जातेच आता रूमच्या बाहेर, मला जरा ऐकू देच की यांचं काय चाललंय. म्हणूनच ह्या वसू आत्या त्या नंदिनीच्या रूम बाहेर येऊन कान लावून ऐकत असतात. त्याच वेळेला जीवाने दीपकला कॉल लावलेला असतो आणि हा दीपक आता बोलत असतो जीवाबरोबर की काय झालंय. तेव्हा जीवा म्हणतो की हे बघ दीपक, तू का सत्य लपवलंयस, तुला वसू आत्यांमुळे त्रास होतोय का काही, तू का असं त्यांच्या म्हणजे त्यांच्या दडपणाखाली आहेस का असं विचारतो. आणि त्यानंतर म्हणतो की हे बघ दीपक, तुला सत्य सांगायला इतकं जड जाते ना, मग त्या दिवशी तुझ्याबरोबर जो साथीदार होता त्याचं काय, तो कुठे, असं बोलल्यावर मोठा धक्काच बसतो दीपकला, कारण त्याला असं वाटतं की माझा साथीदार हा इथेच जवळपास असतो, त्याला काय पकडलं की काय जीवाने पार्थने, त्याला वेगळाच संशय येतो. तर आता वसू आता हे सगळं बोलणं ऐकून त्यांना मोठा धक्काच बसतो. तर आता मंजूने बरोबर सांगितलेलं असतं. तर आता ती म्हणते की हे काहीतरी पुरावा शोधताय. तर आता काव्या हॉलमध्ये जाते आणि जोरात आता शुभम करोती कल्याणम म्हणू लागते. तिचा तो मंत्र चालू असतानाच तिच्या आवाजाने प्रत्येक घरातील सदस्य हे तिच्या मागे येऊन उभं राहतात. त्याच वेळेला काव्याची आरती संपते आणि मग आता काव्या ही सगळ्यांना आरती देणार असते त्याच वेळेला ह्या वसू आत्या एकदम नंदिनीच्या समोर येतात आणि तिला म्हणतात की नंदिनी, अगं त्या दिवशी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, आता हाच प्रश्न आज मी तुला सगळ्यांसमोर विचारणार आहे की शत्रू जर घरात असेल तर? त्याच वेळेला नंदिनी खूपच विचारात पडते, कारण तिच्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. आणि आता काव्याच्या हातामध्ये आरती असते तर काव्या पटकन नंदिनीच्या समोर येते आणि वसू आत्यांच्या एकदम समोर असते. आणि वसू आत्यांना काव्या म्हणते की देईल ना याचं उत्तर मी तुम्हाला देईल. हे बघा वसू आत्या, मला फक्त एक पुरावा मिळतो तुमच्या विरोधात, मग तुम्ही आणि मी आहात, मग तुम्हाला कसं धडा शिकवायचा ना हेच बघा. माझ्या नंदिनी ताईला तुमच्यामुळे खूप त्रास झाला आणि आता ते मला बघवत नाही आहे. माझ्या नंदिनी ताईने ज्या दिवशी तुमच्याबद्दल मला सांगितलं ना त्या दिवशी मी ठरवलं की तुमचं आणि माझं नातं संपलं आहे. पण काय आहे ना, हा पुरावा फक्त आणि फक्त मी विक्रम काकांसाठी शोधणार आहे, कारण त्यांना पुरावा हवा आहे ना, मग तो द्यायला मी तयार आहे आणि माझ्या ताईसाठी मी प्रयत्न करणारच. तेव्हा आता ती दिव्यावरती हात ठेवते. लगेच पार्थ म्हणतो की काव्या, मी सुद्धा तुला सपोर्ट करायला तयार आहे. मग आता जीवा म्हणतो की मी नाही, असं म्हणून तो पुढे येतो आणि नंदिनीकडे पाहत असतो आणि म्हणतो की मी सुद्धा नंदिनी तुला सपोर्ट करणार. मग आता वसू आत्या आणि रम्या दोघांना दोघींना खूप राग आलेला असतो, कारण हे चौघंजणं पुन्हा एकत्र आलेले असतात. तर वसू आत्या त्यांच्या रूममध्ये जातात आणि दीपकला कॉल करतात. आता ते दीपकला सांगत असतात की अरे दीपक, काय मज्जा आली माहिती आहे का सॉलिड, अरे घरात कोणीही त्या नंदिनीला भावच देत नाही आहे. तुला माहिती आहे दादा इतका चिडला होता ना तिच्यावरती की तिची लायकी काढली पार त्याने, आणि आता तर संबंधच तोडला माझ्या भावाने तिच्याबरोबर. आणि आता काय तर म्हणे मारणीची मारणीची तब्येत बिघडली आहे ना, तर त्यांच्या रूममध्ये सुद्धा नंदिनी जाऊ शकत नाही, इतकं सगळं झालं अरे दीपक. तेव्हा दीपक म्हणतो वा वा, बरं झालं वसू आत्या तुम्ही तुमचा बदला घेतला आणि मी सुद्धा माझा बदला घेतला. तेव्हा आता वसू आत्या म्हणतात की दीपक एक लक्षात ठेव, तू बेलवर सुटलायस म्हणून असं आवारा भटकू नकोस बाहेर, समजलं ना, बिलकुल बाहेर फि भटकायचं नाही आहेस तू, कारण तुला काहीतरी लिमिटेशन्स असतात. त्यामुळे जर दीपक आणि सॉरी पार्थ आणि जीवा तुझ्यापर्यंत जर पोहोचले ना तर काही खरं नाही मग, त्यामुळे तू अलर्ट राहा, तर नंदिनीवर जास्त विश्वास ठेवू नकोस. दीपक म्हणतो हो आत्या समजलं मला, मी अलर्टच आहे, तुम्ही काळजी करू नका. मग आता वसू आत्या हसतच फोन ठेवून देतात आणि रम्याला सांगतात की रम्या फार मजा येणार आहे आता. अगं दीपकने आता बेलवर जरी त्यांनी सुटका केलेली असली ना तरीसुद्धा तो म्हणतो की आता नंदिनीला कधीच पुरावा मिळणार नाही, कारण घरात त्याने स्टेटमेंटच असं दिलं ना की नंदिनी हरणार आहे बघ तू. रम्या म्हणते हो नाही तसंच व्हायला पाहिजे, कारण हे घर आपलं आहे आणि ह्या घरात आपलं स्थान आहे. मला ना त्या नंदिनीला घरातून बाहेर हकलायचं आहे, पण हे कधी शक्य होईल जेव्हा नंदिनी हरेल, कारण तिला तिची बहीण आता सपोर्ट करते ना, त्यामुळे मला थोडं टेन्शन आले. बाकी काही नाही, नंदिनीकडे काही नाही उरले काय आता बोलायला. ते वसू आत्या म्हणता हो ना गं, तिची ती बहीण ती काव्या ती जरा अति आगाऊ आहे, जास्त शहाणपणा करत आहे ती. म्हणे तर काय तर माझ्या बहिणीविरोधात, माझ्या बहिणीच्या बाजूने मी तुमच्या विरोधात जाणार आणि काय तर म्हणे तुमच्याशी मी आता बघून घेईल वगैरे. बघूयात आता ही काय बघते ते, आणि तिच्यावरच आता हसू लागतात. तर प्रेक्षकांना पुढे आता नंदिनीला जीवा खूप सपोर्ट करतो आणि तो म्हणतो की तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट करणार आहे. आणि कुठेतरी आता तो प्रेमानेच नंदिनीकडे पाहू लागतो. तर नंदिनीला खूप बरं वाटत असतं, कारण जीवा तिला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करताना दिसतोय आणि नंदिनी आता एकटी असतानाच तिला खूप सपोर्ट करतोय, त्यामुळेच तिला खूप छान वाटत असतं. तर प्रेक्षकांनो, पुढे आता दीपकला ज्याने म्हणजे असा प्रश्न विचारला गेला तर ह्या नयनाची तब्येत खूप बिघडली आहे आणि डॉक्टर तिला असं म्हणतात की तिला एक ते दीड लाखांपर्यंत खर्च होणार आहे ऑपरेशनसाठी आणि ते आता नयनाच्या आईला सांगताय. तर ह्या नयनाच्या आईकडे नंदिनीने सोन्याच्या बांगड्या दिलेल्या असतात, कारण ह्या अगोदर पण तिच्यावर असाच एक प्रसंग आलेला असतो आणि नंदिनीने त्या बांगड्या तिला दिलेल्या असतात. तर तिला आता नंदिनीची आठवण येते. त्याच वेळेला ह्या नयनाच्या नवऱ्याला खूपच गिल्ट वाटत असतो की मी ज्या बाईबरोबर इतका चुकीचा वागलोय तीच बाई आज माझ्या बाळाला बरं करण्यासाठी कामात आलेली आहे. त्याला कुठेतरी स्वतःवरच खूप असं गिल्ट वाटत असतो की मी हे काय करून बसलोय, ह्या नंदिनीला मी फसवलंय, कारण तिला लग्नामध्ये किडनॅप केलं त्यावेळेला मी स्वतः त्या गाडीमध्ये होतो आणि मला हे आता सहन होत नाहीये. म्हणूनच प्रेक्षकांनो आता नंदिनीला पुरावा शोधण्यासाठी एक चांगला क्लू मिळाला आहे, तो म्हणजे हा नयनाचा नवरा. कारण हाच आता नंदिनीला स्वतःच येऊन सांगणार आहे की दीपकने आणि त्याने कशा प्रकारे किडनॅप केलं होतं नंदिनीला आणि ह्या सगळ्यांमागे वसू आत्या आहे हे सुद्धा सत्य समोर येणार आहे प्रेक्षकांनो. तर आता नंदिनीला पुरावा आपोआप मिळणार आहे ह्या माणसाकडून, कारण त्याला स्वतःलाच खूप लाज वाटत आहे की मी हे काय करून बसलोय. कारण जेव्हा नयनाची आई सांगते की ह्या बांगड्या मला नंदिनीने दिल्या होत्या आणि आज त्या बाईचे इतके उपकार की आपण आपल्या ह्या बाळाला बरं करणार आहोत, त्यामुळेच आता तो माणूस विचार करतो की मी ज्या बाईबरोबर चुकीचा वागलो आज तिच्यामुळेच मला माझं आयुष्य परिपूर्ण होणार आहे. आणि त्यामुळेच प्रेक्षकांनो नंदिनीला लवकरच पुरावा समोर येणार आहे आणि वसुआत्यांचा खरा चेहरा. तर काव्या आता ही वसुआत्यांच्या एकदम आता एकदम समोर उभी असते, कारण मिथूनच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ असतो, त्यामध्ये वसुआत्या ह्या पिहूला धमकावत असतात आणि असा व्हिडिओ पाहिल्यावर काव्या मात्र खूपच चिडते आणि म्हणते की तुमची लायकी समजली होती मला, फक्त विक्रम काकांना एक पुरावा द्यायचा म्हणूनच मी पुरावे शोधत होते आणि आज तर तुम्ही तुमची पूर्णपणे हिस्ट्रीच इथे व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तेव्हा आता मी सोडणार नाही तुम्हाला इतक्या सहजासहजी. तुमच्यामुळे माझ्या ताईला जो त्रास झाला आहे ना, आता दाखवतेच तुम्हाला ही काव्या काय चीज आहे ते, असं म्हणून तिने चक्क आता वसुआत्यांचा गळा चावळलाय आणि त्या जोराजोरात ओरडू लागतात. तर आता विक्रम आणि मानिनी धावतच येतात आणि काव्याला सोडवू लागतात. प्रेक्षकांना आता विक्रमला आता तरी डोळे उघडतील का त्यांचे की आपली बहीण कोणत्या लायकीची आहे. आतापर्यंत घरातलं वातावरण बिघडवून ठेवलं होतं या विक्रमने, सारखं आपली ताई माझी बहीण म्हणून त्यांनी अख्खं घर डोक्यावर उचलून घेतलं होतं, पण आता काय करतील, आता तर त्यांना शर्मेने मान खाली घालावीच लागेल, कारण पुरावा समोर आलेला आहे. आणि आता वसुआत्यांबरोबर कशा प्रकारे विक्रम शिक्षा देणार, कसं वागणार हे आपल्याला सगळं काही पाहायचं आहे पुढील काही भागांमध्ये. तेव्हा आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.